लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील नासर्डी ब्रिजच्या जवळ वडाळा रोड परिसरात MRF tyres आणि सेवा फ्रँचायझी खान टायर्स या दालनाचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे. विभागीय व्यवस्थापक संतोष कुमार, सरजिल्हा व्यवस्थापक प्रदीप समडिया, प्रताप वर्मा, अशरफ खान, अशफाक पिरजादा, अल्ताफ पठाण, गुलजार कोकणी, इम्रान कोकणी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. दरम्यान यावेळी संतोष कुमार, अल्ताफ पठाण, अशरफ खान यांनी या दालनाविषयी अधिक माहिती नाशिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
मैं खान टायर्स का ओनर अशरफ खान। आज यहाँ पर MRF के जो DGM है, DGM sir है और डिस्ट्रिक्ट मैनेजर है, वो लोगों के हाथ से आज यहाँ पर उद्घाटन हुआ है। हमारे यहाँ पर आपको स्कूटी से लेके JCB तक हर रेंज में टायर मिलेगा, ट्रक में मिलेगा, PCR में मिलेगा। और हमारे यहाँ पे लेटेस्ट टेक्नोलॉजी की अलाइनमेंट मशीन भी लगी है, वो उसका भी आप फ़ायदा ले सकते हो। तो अनुरोध करता हूँ कि आप एक बार यहाँ पर विज़िट करिए, हाँ, खान टायर्स के ऊपर।
और यहाँ का एड्रेस है Wadala road, near Sahil lawns, Nashik.
You want, yeah, so as we just told you in the dais, this is an MRF Tires and Service franchisee. We have got more than 1,000 in the country now, and it is going strong. He has already been our dealer, and he's taking up service also. And the machines that are here, which you see, is one which is there in the US. We have imported it from there. So you will have the world's best machine and world's best tire for your customer needs at Nasik.
आज नाशिक नगरीमध्ये भारतातील नामवंत टायर कंपनी, ज्याला आपण MRF tyre म्हणून ओळखतो, अशा कंपनीची फ्रँचायझी आज नाशिक येथे खान टायर्स यांना प्रदान करण्यात आलेली आहे. आपणा सगळ्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की आजपासून खान टायर्स या ठिकाणी ॲटोमॅटिक अलाइनमेंटची सुद्धा व्यवस्था केली गेलेली आहे आणि सर्व प्रकारचे टायर्स मोटरसायकलपासून, कारपासून, ट्रकपासून सगळी उपलब्धता या ठिकाणी खान टायरच्या माध्यमातून करून देण्यात आलेली आहे.
MRF ही भारतातील सर्वात मोठ्या टायर निर्मितीतील सर्वोत्तम सेवा आहे. या दालनात wheel alignment, wheel balancing item machinery वापरून ऑटोमॅटिक टायर फिटिंगची सेवा देखील दिली जाते, अशी माहिती यावेळी देण्यात आली. संजय परमार, nashik news, Nashik.